आपल्याला असंच एक दृश्य, नागपूर शिर्डी हा जो प्रवास होता समृद्धीचाच, तेव्हा आपल्याला असंच एक दृश्य दिसलं होतं. मुख्यमंत्री तेव्हा उपमुख्यमंत्री होते म्हणजे Devendra Fadnavis, तेव्हा ते गाडी चालवत होते आणि बाजूला मुख्यमंत्री Eknath Shinde बसले होते. आता चित्र उलट आहे आणि पदही उलटी आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis गाडी चालवत आहेत, उपमुख्यमंत्री बाजूला बसलेत आणि अजून एक उपमुख्यमंत्री मागे बसलेत. बघा, गाडी सुरू झालेली आहे, पुन्हा एकदा मागच्या दिशेनं ते जाणार आहेत अशी माहिती मिळते आहे. प्रसारमाध्यमांची थोडीशी लगबग, कारण आम्हाला दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहेत. पण सगळ्यात या चर्चेचा महत्त्वाचा गाभा मुद्दा असा की इगतपुरी ते आमणे हा शेवटचा समृद्धी महामार्गाचा टप्पा, पण मुंबई ते नागपूर हा प्रवास त्यामुळे फक्त आठ साडेआठ तासांमध्ये तुम्ही करू शकणार आहात. आमचे प्रतिनिधी उदय जाधव, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ हे या सगळ्या प्रवासात आपल्या सोबत आहेत आणि आपल्याला अधिक माहिती देत आहेत, ताजी माहिती देत आहेत. राज्यातला सगळ्यात मोठा बोगदा हा इगतपुरी ते आमणे या मार्गावर आहे आणि त्यामुळे या मार्गाचं काम करणं आव्हानात्मक होतं. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण आपल्या सोबत आहेतच, त्यांच्याशी बोलूया. लक्ष्मण, आता स्टेअरिंग आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हातात, बाजूला आहेत शिंदे आणि मागे बसलेत Ajit Pawar. काय सांगशील, ही हे दृश्य जितकं महत्त्वाचं तितकंच हा जो सुसाट प्रवास आहे, वेगाची जिथे क्रांती झालेली आहे तसा हा समृद्धी महामार्गाचा टप्पा. लक्ष्मण, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्याला अधिक माहिती देतील. उदय जाधव सुद्धा आपल्या सोबत आहेत. समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. लक्ष्मण आता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, काय अधिक सांगाल?
आपण जर बघितलं तर Devendra Fadnavis यांनी आता या वाहनाचं स्टेअरिंग जे आहे ते आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. यापूर्वी आपण बघितलं की Eknath Shinde जे आहे ते हे वाहन चालवत होते आणि एकनाथ शिंदेच्या बाजूला Devendra Fadnavis बसलेले होते. आता मात्र Devendra Fadnavis यांनी स्वतः स्टेअरिंग हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते गाडी चालवत आहे. मागच्या बाजूला Ajit Pawar देखील बसलेले आहेत. एकूण जर आपण सुवर्णा ह्या सगळ्या कडे बघितलं, काही वेळापूर्वी Devendra Fadnavis ज्या वेळेला माध्यमांशी बोलले, न्यूज एटीन लोकमतने त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला देखील ते असंच म्हणाले की आमचा आम्हाला एकमेकाच्या गाडीमध्ये बसण्याचा अनुभव आहे, एकमेकावर विश्वास आहे, त्यामुळे स्टेअरिंग कुणाच्याही जरी हातात असलं तरी आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असं पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी केला.
हा
आम्ही तीनही लोक जो आहे अर्थात Ajit Pawar, Eknath Shinde आणि मी, आम्ही तिघेही जण एकत्र आहोत असं सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी केला. इतकं इतकं बोलून ते थांबले नाही, तर ते पुढे असंही म्हणाले की आता स्टेअरिंग माझ्या हातात येणार आहे, त्यामुळे पुढचा जो अर्धा प्रवास जो आहे तो मी पूर्ण करणार आहे, अशा पद्धतीचं एक सूचक विधान जे आहे ते त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हा हो
त्यांना यापूर्वीचा देखील अनुभव विचारला की यापूर्वी आपण आपल्या हातात स्टेअरिंग होतं, आता या शेवटच्या टप्प्यामध्ये देवेंद्र एकनाथ शिंदेकडे स्टेअरिंग गेलंय, तर त्यावर देखील त्यांनी सूचक विधान केलं की अखेरच्या टप्प्यामध्ये स्टेअरिंग माझ्याच हातात येईल असं ते म्हणाले आणि एक संदेश जो आहे तो त्यांच्याकडनं देण्यात आलेला होता.
हम्म
आता देखील त्यांचा हा वाहनाचा ताफा जो आहे तो टनेलच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतोय.
बरोबर.
स्वतः Devendra Fadnavis या वाहनाचं सारथ्य करताय.
जसं आपण यापूर्वी सुवर्णा म्हणालो की यामागे राजकीय
पण पण लक्ष्मण लक्ष्मण तू तू म्हणतोय स्टेअरिंग विषयी, आपण सगळ्यांनी स्टेअरिंग विषयी विचारलं शिंदेंना सुद्धा आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा, पण इथे भाव खाऊन जात आहेत Ajit Pawar, कारण उपमुख्यमंत्री Ajit Pawar असं मनातल्या मनात म्हणत असतील किंवा त्यांची बॉडी लँग्वेज पण हेच दाखवते की आप दोनों का चलने दो, मी मागे आरामात बसतो, असं काहीसं आहे. दोन्ही वेळेला मागे बसले होते.
Ajit Pawar यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मिश्किलपणे त्यांना ज्यावेळेस विचारलं, दादा तुमच्या तुमच्या वाहनाचं स्टेअरिंग जे आहे ते अजित शिंदेच्या हातात होतं, आता देवेंद्रजींच्या हातात जातंय, तुम्ही कधी स्टेअरिंग हातात घेताय आणि तुम्हाला नेमकं कसं वाटतंय?
हां हां
त्यांनी मिश्किलपणे गारगार वाटतंय त्यांच्या पवार अजित पवारांच्या शैलीमध्ये त्यांनी उत्तर दिलं की गारगार वाटतंय, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर जे आहे ते माध्यमांशी बोलताना दिलेलं आहे.
बरोबर,
आणि त्यामुळे एक मिश्किल त्यांचा स्वभाव आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे अजित पवारांचा, आणि त्याच पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
खरंय,
आणि एक मनातला भाव त्यांचा होता, स्टेअरिंग कुणाच्याही हातात असलं तरी आपण त्या गाडीच्या मागच्या सीटवर कायम आहोत असा सांगण्याचा प्रयत्न Ajit Pawar यांनी केला.
परफेक्ट परफेक्ट.
अर्थात उपमुख्यमंत्री म्हणून आपण कायम असू अशा पद्धतीचा देखील एक संदेश जो आहे तो त्यांच्या एकूण देहबोलीतून होता, बोलण्यातनं होता. आणि या सगळ्यावरती आता पुढच्या काही वेळामध्ये हे तीनही नेते एकत्र येतील, त्यांची एकत्रित पत्रकार परिषद होतील. आता ज्या ठिकाणी थांबले त्या ठिकाणी ते ज्या काही वेळापूर्वी न्यूज एटीन लोकमतनी जो हे आपल्याला दृश्य दाखवलेली होती ज्या ब्रिजची, जो ब्रिज आव्हानात्मक होता त्या ब्रिजची ते पाहणी करताय.
हो, हम्म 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 अच्छा,
हा ब्रिज यासाठी सुवर्ण आव्हानात्मक होता, त्याचं कारण असं आहे की साधारणतः हा आपला जो बोगदा आहे इगतपुरीचा तो ज्यावेळेला पास करून पुढे येतो त्यावेळेला सह्याद्रीचे दोन मोठी डोंगर आहे, सत्तर अंशाचा हा एक कोन तयार होतो त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी हे दोन डोंगर एकमेकाला जोडणं हे सगळ्यात मोठं आव्हान, सर्वात मोठं चॅलेंज आहे ते या कंपन्यांच्या समोर होतं, काम करणाऱ्या कंपन्यांच्या समोर होतं आणि त्यामुळे हे काम पूर्ण झालेलं आहे. हा साधारणतः साठ मीटर उंचीचा आणि एक हजार एक दोनशे चाळीस मीटर लांबीचा अशा पद्धतीचा हा जो पूल आहे तो कशा पद्धतीनं बांधलेला आहे त्याची ते आता पाहणी करताय. गाडीतनं उतरलेले आहे हे तिघेही नेते आणि त्यांच्याकडनं आता या पुलाची पाहणी केली जाते, कारण या पुलाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या, त्या उत्सुकता या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना या पुलाचीच आहे, कारण हा पूल सर्वाधिक उंचीचा पूल आहे आणि म्हणून या ब्रिजवरती ते थांबून त्यांनी त्या ब्रिजची पाहणी केलेली आहे.
बरोबर बरोबर, हो हो.
त्यांच्याकडनं कौतुक जे आहे ते देखील अधिकाऱ्यांचं करण्यात आलेलं आहे. वारंवार त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न जे आहे तो केला जातोय. आणि आपण अशी सगळी जर दृश्य बघितली तर आपण पुन्हा एकदा Devendra Fadnavis बोलताय, आपण त्यांच्याशी बोलूया. आपण पुन्हा एकदा Devendra Fadnavis बोलताय, आपण त्यांच्याशी बोलूया.
फार सुंदर प्रवास आहे, पण इथे कोणी थांबू नये अशी आमची इच्छा आहे, कारण हा हायवे आहे, एक्सप्रेसवे आहे, त्यामुळे इथे थांबायला कुठली व्यवस्था आम्ही मुद्दाम केलेली नाही. चला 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 चला.
सर, आज आपने पाहणी की है,
बहुत अच्छा. चला पुढे बोलणार आहे, बोलणार आहे, पुढे बोलणार आहे.
जी सारथ्य करत आहे, त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्यांच्या या ड्रीम प्रोजेक्टचं उद्घाटन झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
हो हो, हायवेवर कोणी थांबू नये असं त्यांचं म्हणणं आहे. हायवेवर कोणी थांबू नये असं त्यांचं म्हणणं आहे, पण आता त्यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
बाजूलाच Eknath Shinde देखील आहेत, अजितदादा देखील आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतात.
लक्ष्मण, तुम्ही आमच्याशी बोलताय, एका बाजूला माहिती देताय, एका बाजूला हा ताफा पण तुम्हाला फॉलो करायचा आहे. तुम्ही देखील तुमची काळजी घ्या. आता हे पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत. आता लोकार्पण झालंय, त्यामुळे टनेल असो म्हणजे बोगदा असो किंवा ब्रिज असो त्याची पाहणी करण्याकरता ही लोक, ही मंडळी थांबलेली आहेत. आता अधेमध्ये कुठेही ते प्रतिक्रिया देणार नाहीयेत. थेट जेव्हा हा कार्यक्रम संपेल त्या ठिकाणी येऊन पत्रकार परिषद ते घेणार आहेत. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्याला माहिती देत आहेत. हा ताफा जसा पुढे मार्गस्थ होतोय तसा त्यांचं त्यांना फॉलो केलं जात आहे आमच्या टीमच्या माध्यमातून आणि आपण ही सगळी दृश्य, ताजी दृश्य, अचूक दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची धडपड करतो आहोत. समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे, शेवटचा टप्पा होता. आपण लक्ष्मण घाटोळ यांच्याशीच बोलूया. लक्ष्मण, या ताफ्याला फॉलो करायचंय, त्यामुळे काही क्षणासाठी मी आपल्याला थांबवलं. आपण सांगाल, खेळीमेळीचं वातावरण जसं आपल्याला या स्टेअरिंगवरनं बघायला मिळत आहे तसंच तोच एक तोच एक स्वभाव विशेष आणि कामाचा कामाच्या पातळीवरचा आपापसातला जो एक बंध असतो तो बंध जपण्याचं काम सुद्धा हे तिघही नेते करताना आपल्याला राज्यात दिसत आहेत का?
सुवर्ण, अगदी खरं आहे. जर आपण जसं म्हणालात की कामाचा धडाका ज्याला आपण म्हणतो एका मराठी बोलीमध्ये की एक धडाका असतो काम करण्याचा, तो धडाका, ती कामाची शैली जी आहे ती या तीनही नेत्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हो,
खरं तर पक्षांतर्गत किंवा मित्रपक्षांमध्ये जी स्पर्धा असते त्या स्पर्धेचा जर फायदा विकासासाठी होत असेल तर तो निश्चितपणे महाराष्ट्रातल्या जनतेच्या फायद्याचा असतो आणि तोच फायदा या जनतेचा या निमित्ताने होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या तीनही नेत्यांमध्ये उघडपणे स्पर्धा दिसत नसली कामाची तरी छुप्या पद्धतीनं कोण जास्त काम करतंय याची स्पर्धा मात्र अद्यापही कायम असताना आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक नेता महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मग ग्राउंडवर जाण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक ठिकाणी कामांच्या ठिकाणी जाऊन ते काम लवकर कसं पूर्ण होईल हे सांगण्याचा, हे संदेश देण्याचा प्रयत्न तो करत असतो. आणि एकूणच महाराष्ट्राच्या विकासाचा जो गाडा आहे तो कशा पद्धतीने हाकायचा आहे याचा संदेश आजच्या या सगळ्या प्रवासामधनं आपल्याला पाहायला मिळतोय. कारण हे तीन लोक जरी एका गाडीत असले तर हे तीन लोक किंवा तीन व्यक्ती नाहीये, तर हा संपूर्ण महाराष्ट्र आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडनं आशेने बघतोय, कारण विकासाची जी चाकं आहे ती एकत्र जर फिरली तरच या महाराष्ट्राचा विकास होणार आहे.
बरोबर.
आणि निश्चितपणे ही विकासाची चाकं एकत्र फिरण्यासाठी या तिघांनाही एकाच वाहनातून अशाच प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रवास करावा लागेल आणि जर हा प्रवास असाच खेळीमेळीच्या वातावरणात राहिला तरच महाराष्ट्राचा पुढच्या काळामध्ये विकास झपाट्यानं होईल आणि म्हणून त्यांच्या हातामध्ये स्टेअरिंग कुणाच्याही हातामध्ये असू द्या, मात्र महाराष्ट्राचा विकास त्या माध्यमातून झाला पाहिजे अशा प्रकारची भावना प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी जनांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आज ज्या पद्धतीनं उद्घाटन झालेलं आहे हा Samruddhi Mahamarg सुवर्णा, जसं आपण यापूर्वी देखील सांगितलं, या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन किंवा ही समृद्धी महामार्गाची संकल्पना ज्या वेळेला समोर आली त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांचा, अर्थात त्यावेळेला ठाकरे आणि शिंदे यांची एकच शिवसेना होती, त्याच वेळेला या सगळ्या प्रकल्पाच्या कामाच्या निमित्तानं Eknath Shinde आणि Devendra Fadnavis एकमेकांच्या जवळ गेले. त्यावेळेला M S D M S R D सीचं जे सर्व बांधकाम विभागाचं जी जबाबदारी होती ती त्यावेळेला शिंदे साहेबांच्या अर्थात Eknath Shinde यांच्याकडे यांच्यावरती जबाबदारी होते, त्यांच्याकडे त्याचं काम होतं आणि त्या तेव्हापासून हे दोन नेते जे आहे ते जवळ आले, एकत्र आले आणि त्यांच्याकडनं अशा पद्धतीनं ही विकासाची कामं जी आहेत ती केली जात आहे. आणि म्हणून या दोन्ही नेत्यांसाठी हा Samruddhi Mahamarg अत्यंत महत्त्वाचा होता, कारण या दोन नेत्यांच्या एकत्रित आल्यापासून जर कुठला सगळ्यात मोठा प्रकल्प होता तर निश्चितपणे तो म्हणजे हा Samruddhi Mahamarg होता.
हो, खरंय,
आणि या समृद्धी महामार्गाच्या पूर्णत्वासाठी अनेक अडथळे त्या काळामध्ये आले. ज्यावेळेला हा Samruddhi Mahamarg पूर्णत्वाकडे जात होता त्यावेळेला भूसंपादनाचे अनेक वाद झाले, अनेक विरोधकांनी शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या होत्या की शेतकऱ्यांना मोबदला चांगल्या स्वरूपाचा द्यावा, त्यावेळेला देखील शेतकऱ्यांच्या मोबदल्यावरून विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले.
अगदी बरोबर.
मात्र त्यावेळेला देखील त्या देवेंद्र फडणवीसांनी एक महत्वाकांक्षी निर्णय घेतला की शेतकऱ्यांना चारपट मोबदला द्यायचा आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊन त्यावेळेला भूसंपादन केली, शेतकऱ्यांनी हसत हसत आपल्या जमिनी दिल्या आणि
विकासाच्या दिशेनं पावलं टाकायची म्हटलं की थोडीफार नाराजी पदराला बांधून घेणं आलंच, मात्र ते या सरकारनं केलेलं आहे आणि Samruddhi Mahamarg पूर्ण झालेला आहे. मुंबई ते नागपूर आता आठ साडेआठ तासात तुम्ही प्रवास करू शकणार आहात. शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होतं, त्याचंच थेट प्रक्षेपण आपण बघतोय. लोकार्पण झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याच मार्गावरून प्रवास करतायत. पूल आणि बोगदे याचा विचार केला तर विशेष असं या शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणता येईल. या पूल आणि बोगद्याचं काय विशेष आहे ते सुद्धा लक्ष्मण यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. लक्ष्मण आता त्याच गाडीत आहे ज्या गाडीतनं ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis गाडी चालवत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री त्या गाडीमधून प्रवास करतायत आणि हा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे इगतपुरी ते आमणेचा. काही वेळापूर्वी बोगद्यामधून गाडी गेली, तो बोगदा सगळ्यात लांब राज्यातला बोगदा आहे आणि सग दुसरा म्हणजे काही ठिकाणी थांबून आता ही जी दृश्य बघताय काही ठिकाणी थांबून पुलाचं सुद्धा पुलाचा सुद्धा आढावा घेण्यात आला. तिघाही उतरले आणि पुलाचा सुद्धा आढावा घेतला गेला आणि अधिकाऱ्यांचं कौतुक सुद्धा केलं गेलंय की पूल अप्रतिम असा बांधलेला आहे.